नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या हा पाककृतीचा व्हिडिओ एकदम छोटासा आहे आणि ही पाककृती पण करायला एकदम सोपी आहे, छोटीशी आहे आणि तरीही तितकीच चमचमीत चविष्ट लागणारी आहे बरं का. कारण हे आज मी करते हे इन्स्टंट आवळ्याचं लोणचं. हो, ताजे आवळे इथे शक्यतो पटकन मिळत नाही किंवा मिळाले तरी खूप कमी दिवस असतात. मग हे जे फ्रोझन असतात ते आणून आपण छान छान त्याच्या पाककृती करू शकतो. म्हणून हे फ्रोझन आवळे आहेत तर ते घेतले आहेत आणि 300 ग्राम इतकं साधारण ते आवळे आहे. तर हे फ्रोझन असल्यामुळे ओलसर ऑलरेडी होतेच, त्याच्यामुळे मी त्याला काही वाफवून घेतलं नाही, काही नाही. त्याला फक्त त्याच्यातलं जे थोडंसं पाण्याचा अंश होतो तो काढून घेतला आणि काट्या चमच्याने त्याला जरा टोचे मारून घेतले, कारण हे इन्स्टंट लोणचं झटपट मुरायला हवं, हो की नाही. तर मसाला त्याच्या आतपर्यंत छान मुरायला हवा म्हणून ते तसं मी करून घेतलेलं आहे. आणि जर तुम्ही ताजे आवळे वापरत असाल तर ते जर तुम्ही वाफवून घेतले तर मग तसं करायची काही गरज पडणार नाही. आता माझ्याकडे हा दीपचा पिकल मसाला होता, म्हणजे लोणच्याचा मसाला, तर तो साधारण मी 2 कप वगैरे इतका वापरलेला आहे. तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकतो. 300 ग्रामला ते 2 कप मी एवढं प्रमाण वापरलं आहे. हा मसाला छानपैकी कालवून घ्यायचा आणि मस्त मुरवत ठेवायचा. या पिकल मसाल्यामध्ये मिठाचं प्रमाण थोडंसं कमी असतं, म्हणजे तुम्हाला जर आवडत असेल तीच चव मसाल्याची तर मीठ नाही घातलं तरी चालू शकेल, पण मीठ घातलं तर थोडंसं छान चव आणखी वाढते. आणि लोणचं जर टिकवायचं असेल थोडंसं जास्त प्रमाणात करत असाल वगैरे तर मीठ थोडंसं घाला. तर आपण हे छान मसाला मुरवत आवळे ठेवून द्यायचे, जितका जास्त वेळ तुमच्याकडे असेल तितकं उत्तम. ते मुरत आहेत तोपर्यंत आपण एका कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. कढईत तेल जरा जास्तच घ्यायचं, कारण लोणचं करतोय आपण, लोणचं छान टिकतं जास्त तेल असेल जरा तर थोडं तरी जास्त घ्यायचं. आणि मग त्याच्यामध्ये मी थोडंसं गरम झालं की नाही म्हणून मोहरी घातली होती थोडीशी बघायला. त्याच्यात मेथीदाणा घातला होता 1-1.5 चमचा आणि सोफ घातली होती. तर मेथीदाणा आणि सोफ याच्यामुळे ना लोणच्याला आणखी मस्त चव येते. बाकी या मसाल्यात सगळं घातलेलं आहेच, त्याच्यामुळे बाकी घालायला लागत नाही. तर सोफ आणि मेथीदाणा तुम्हाला जर असं घालायचं नसेल तर भाजून पूड करून पण तुम्ही घालू शकता, उत्तम चव येते आणि आपलं लोणचं तयार आहे. हे इन्स्टंट लोणचं चटकन मुरतं, मसाला तेल सगळं छान त्याच्यात मुरलं जातं आणि आवळ्याचं पण असल्यामुळे खूप सुंदर लागतं, एकदम चटपटीत आणि मजेदार. तर आता पाऊस पडून गेलेला आहे आणि लोणचं खावंसं वाटतं अशा या पावसाळी हवेमध्ये, तर नक्की ही कृती ट्राय करून बघा. तुमच्याकडे आवळे मिळत असतील तर यावेळेला, किंवा फ्रोझन मिळत असतील तर उत्तमच आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि ही कृती, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशा चटकदार रेसिपी बघण्यासाठी बेल आयकनला पण क्लिक करा. भेटत राहूच या पुढे. नमस्कार. Janije Yadnyakarma.